पावसाळ्यामधील हवामान हे संसर्गजन्य आजार पसरविणाऱ्या जीवाणूंसाठी अत्यंत अनुकूल असतं. या काळात जनावरांना संतुलित आहार, चांगला गोठा आणि रोगवाहक कीटकांपासून संरक्षण या बाबींवर लक्ष न दिल्यास जनावरे विविध संसर्गजन्य आजारांना बळी पडू शकतात. जनावरातील संसर्गजन्य आजारांपैकी न्युमोनिया हा एक घातक आजार आहे. या आजाराची लक्षणे काय आहेत आणि यावर उपाय काय आहेत याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. जनावरांसाठी पावसाळ्यात चांगल्या गोठ्याची सोय नसेल तर जनावरे पावसात भिजतात. उष्ण आणि दमट वातावरणात जास्त काळ राहिल्यास त्यांची प्रतिकारशक्ती कमी होते. म्हणूनच पावसाळ्यात जनावरात प्रामुख्याने घटसर्प, फऱ्या, फुफ्फुसदाह म्हणजेच न्युमोनिया, सरा, कासदाह आणि गोचिड ताप यांसारखे आजार होतात. या आजारांपैकीच न्युमोनिया हा आजार प्रामुख्याने जंतू संसर्गामुळे होतो. या आजाराची लागण झाल्यानंतर जनावरांच्या श्वासोच्छ्वासात अनियमितता दिसून येते, त्यामुळे जनावरे ठसकतात. आता माहिती घेऊयात न्युमोनियाच्या लक्षणांविषयी. थंडी व ताप अशा लक्षणांसह जनावरांच्या फुफ्फुसात पाणी साठून फुफ्फुसांना सूज येते, त्यामुळे त्यांच्या श्वासोच्छवासाचा वेग वाढतो. शेणावर चिकट आवरण दिसून येते, डोळ्यातून पाणी देखील वाहतं, वजनात लक्षणीय घट दिसून येते, जनावराला ताप येतो आणि थंडीही लागते. वातावरणातील होणाऱ्या अचानक बदलांमुळे किंवा सभोवतालच्या ओलसर जागेमुळे हा आजार अजून जास्त बळावतो. न्युमोनियावर उपचार करताना जनावरांचा गोठा स्वच्छ, कोरड्या आणि उंच ठिकाणी असावा. गोठ्यात जर पावसाचं पाणी येत असेल तर अशा गोठ्याची दुरुस्ती करून घेणे आवश्यक आहे. योग्य ते उपाय करून गोठ्यातील तापमान नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न करावा. लक्षात ठेवा, गोठ्याची नियमित स्वच्छता हा एक न्युमोनिया टाळण्याचा मुख्य उपाय आहे. आजारी जनावरांना इतर निरोगी जनावरांपासून वेगळं ठेवावं. न्युमोनिया आजारावर दिली जाणारी प्रतिजैविके फक्त वैद्यकीय सल्ल्यानेच द्यावीत. कोमट पाण्यात पोटॅशियम मिसळून त्याने वेळोवेळी जनावरांचे नाक स्वच्छ करावं. जनावरांना थंडी वाजू देऊ नये म्हणून कृत्रिम ऊब उपलब्ध करून देण्यासाठी स्वच्छ गोणपाटाचा वापर करावा. याशिवाय शारीरिक झीज भरून काढण्यासाठी जनावरांना पौष्टिक आहार द्यावा. अशा प्रकारे गोठ्यात स्वच्छता ठेवून जनावरांना चांगला आहार देऊन न्युमोनियाचा प्रादुर्भाव टाळता येतो. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.